शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस होणार आहे. त्यासोबतच संपूर्ण उत्तर महाराष्ट्राला देखील आज रात्री वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील उर्वरित भागांचा देखील समावेश असेल. तसेच मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही परिसरामध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघरच्या परिसरात हलक्या पावसाचा इशारा आहे, तर वलसाड, रत्नागिरी, रायगड, दापोली या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता सोलापूर, अहमदनगरच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढून मोठा मुसळधार पाऊस होईल, तर सांगली, कोल्हापूर, सातारा आणि पुण्याच्या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये पाहायचे झाले तर मध्यरात्री 12 ते 1च्या नंतर मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती सर्वत्र परिसरामध्ये विदर्भाच्या मध्यरात्री पावसाचा जोर वाढून मोठ्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.